Calcium rich fruits. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे तुमच्या हाडांची रचना कमकुवत होऊ शकते आणि दातही खिळखिळे होऊ शकतात. शरीर दीर्घायुष्यासाठी मजबूत ठेवण्यासाठी खालील नमूद केलेल्या कॅल्शियमयुक्त फळांचे सेवन करावे. कॅल्शियम हे एक खनिज आहे जे हाडे निरोगी आणि मजबूत ठेवण्यास मदत करते. हे नर्व आणि स्नायूंच्या कार्यासाठी आवश्यक आहे. निरोगी राहण्यासाठी दररोज सुमारे 1000 मिलीग्रॅम कॅल्शियम आवश्यक आहे. पुरेशा प्रमाणात कॅल्शियम न मिळाल्याने हाडे कमजोर होणे, स्नायूदुखी, बोटे आणि सांधे दुखणे, हाडे लवकर फ्रॅक्चर होणे आणि दात व हिरड्या कमकुवत होणे इत्यादी लक्षणे व दुष्परिणाम जाणवू शकतात. कॅल्शियमच्या कमतरतेवर मात कशी करावी? तर दुग्धजन्य पदार्थ आणि अंडी खावीत, कारण त्यात कॅल्शियम असते. परंतु जे लोक शाकाहारी आहेत त्यांना कॅल्शियमची कमतरता पूर्ण करण्यात अडचण येऊ शकते. सोयाबीन, पालक, ब्रोकोली आणि सलगम यांसारख्या काही भाज्या जरी कॅल्शियमच्या चांगल्या स्रोत असल्या तरी त्याशिवाय काही फळे देखील आहेत ज्यात कॅल्शियमचे प्रमाण भरपूर आहे. संत्री आणि खुबानी. संत्री हे उत्तम फळांपैकी एक आहे ज्यात कॅल्शियम भरपूर आहे. प्रति 100 ग्रॅम संत्र्यामध्ये 45 ते 50 मिलीग्रॅम कॅल्शियम आणि विविध जीवनसत्वे असतात. याशिवाय संत्र्यामध्ये भरपूर फायबर आणि अँटीऑक्सिडंट असतात. त्याचप्रमाणे खुबानीमध्ये साधारणप्रमाणे 15 मिलीग्रॅम कॅल्शियम प्रति 100 ग्रॅम सर्विंगमध्ये असते. तसेच खुबानीच्या तेलाने मालिश केल्याने अस्थमाचा त्रास कमी होतो. तसेच खुबानी कॅन्सरच्या आजारामध्ये देखील फायदेशीर ठरते. वाळलेले अंजीर आणि किवी. 100 ग्रॅम वाळलेल्या अंजिराचे सेवन केल्याने तुम्हाला 160 मिलीग्रॅम कॅल्शियम मिळू शकते. हे हाडे आणि दात मजबूत निरोगी बनवण्यासाठी आवश्यक कॅल्शियम प्रदान करते. त्याचप्रमाणे किवी हे एक स्वादिष्ट फळ आहे ज्यामध्ये कॅल्शियम आणि इतर अनेक आवश्यक जीवनसत्वे असतात जे शरीरासाठी फायदेशीर असतात. किवीमध्ये प्रति 100 ग्रॅम सर्विंगमध्ये 30 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. एक ग्लास किवीमध्ये 60 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. शहतूत आणि आलुबुखारा. शहतूत हे कॅल्शियम समृद्ध फळ आहे. हे बेरी कुटुंबातील एक फळ आहे. एक कप शहतूतमध्ये 55 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. तुम्ही तुमच्या आहारात फळे, स्मूदीज, ज्यूस आणि डेझर्टच्या स्वरूपात याचा समावेश करू शकता. त्याचप्रमाणे एक ग्लास आलुबुखारा ज्यूसमध्ये 55 मिलीग्रॅम कॅल्शियम असते.
चकोतरा आणि ब्लॅक करंट. चकोतरा हे एक उत्तम फळ आहे जे स्वादिष्ट आणि कॅल्शियमने समृद्ध आहे. हे फळ बीपी नियंत्रित करण्यासाठी आणि हाडांच्या आरोग्यासाठीही महत्त्वाचे आहे. एक कप चकोतराच्या रसामध्ये 50 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. ब्लॅक करंट गर्भवती महिलांसाठी फायदेशीर आहे, जे सूज कमी करते. 100 ग्रॅम काळा ब्लॅक करंटमध्ये 55 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. मोठा हिरवा लिंबू. मोठ्या हिरव्या लिंबूमध्ये कॅल्शियम भरपूर असते. 100 ग्रॅम लिंबूमध्ये 33 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. याशिवाय व्हिटॅमिन सी सारख्या इतर अनेक पोषक तत्वांचा हा खजिना आहे. हे अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहे, जे रोगांशी लढण्यास मदत करते. स्वच्छ आणि निरोगी त्वचा राखण्यास आणि बद्धकोष्ठता सारख्या गॅस्ट्रोइंटेस्टायनल समस्यांपासून आराम देतो. हे संपूर्ण फळ किंवा रस स्वरूपात घेतले जाऊ शकते. पपई. पपई हे आरोग्यदायी आणि चवदार फळ असून विविध पोषक तत्वांनी युक्त आहे. पपई हे कॅल्शियम समृद्ध फूड्सपैकी एक आहे. तुम्हाला प्रति 100 ग्रॅम वापरामध्ये 20 मिलीग्रॅम कॅल्शियम मिळू शकते. याशिवाय पपई कोलन कॅन्सर जखमीपासून संरक्षण करण्यासाठी आणि हृदयाच्या आरोग्याला चालना देण्यासाठी देखील उपयुक्त आहे. पपईमध्ये पपेन नावाचे एन्झाईम असते, जे वेदना कमी करण्यास मदत करते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.